भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली पावसाळी अधिवेशन चालू न दिल्याबद्दल ITI ते शिवाजी पुतळ्यापर्यंत कॉंग्रेस खासदारांच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला.
पावसाळी अधिवेशनात काँग्रेसच्या आडमुठीपणामुळे कामकाज होऊ न शकल्याने भाजप चांगलंच आक्रमक झालं आहे. राज्यातील भाजप नेत्यांनी महाराष्ट्रात काँग्रेसच्या विरोधात आंदोलन सुरू केले आहेत. महाराष्ट्रात भाजपच्या वतीने सर्व जिल्ह्यामध्ये काँग्रेस विरोधात भाजप रस्त्यावर उतरला आहे. भाजप नेते काँग्रेसने कशा प्रकारे पावसाळी अधिवेशन वाया घालवलं याचा दाखला घेतला आहे. याच पार्श्वभूमीवर आज नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली ITI ते शिवाजी पुतळ्यापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. संसद चालू दिली नसल्याबद्दल कॉंग्रेस खासदारांच्या विरोधात हा निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आमदार तुषार राठोड, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, DB Patil, Sanjay Kodge, माजी महापौर सुधाकर पांढरे, चैतन्य बापू देशमुख, संतुकराव हंबर्डे, राजेश पवार, डॉक्टर अजित गोपछडे, अशोक सूर्यवंशी, सौ आरती पुरंदरे, गंगाधर जोशी, बालाजी देशपांडे, व्यंकटेश साठे, प्रवीण साले, दिलीप सिंग सोडी आदी उपस्थित होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.